Ahilyanagar शहरामध्ये गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीने तसेच घाटमाथ्यावर सतत सुरू असलेल्या पावसामुळे Ahilyanagar शहरातून वाहणाऱ्या सीना नदीला दुपारनंतर अचानक पाण्याची आवक वाढली असून सध्या सीना नदीला पूरसदृश परिस्थिती पाहायला मिळत आहे. अचानक नदीला पाण्याची आवक वाढल्याने Ahilyanagar कल्याण महामार्ग सध्या खबरदारीचा उपाय म्हणून बंद असून पर्यायी महामार्ग असणाऱ्या वारुळाचा मारुती या ठिकाणी पूल देखील पाण्याखाली गेला आहे. या पुराच्या पाण्यामध्ये जलपर्णी वाहून आल्याने पाणी या ठिकाणी ठोपवल्याने पर्यायी मार्गावरील पूल देखील पाण्याखाली जाण्याची भीती निर्माण झाली आहे. यावेळी या भागातील माजी नगरसेवक श्याम नळकांडे यांनी महापालिका आयुक्त व अतिक्रमण विभागाला याबाबत माहिती कळवून तातडीने उपाययोजना करण्याची विनंती केली. त्यानंतर महापालिकेच्या वतीने तात्काळ दोन जेसीबीच्या सहाय्याने पुरात वाहून आलेली जलपर्णी काढण्याचे काम सुरू करण्यात आले असून पर्याय मार्गावरील वाहतूक देखील सुरळीत करण्याचं काम महापालिकेच्या वतीने सुरू आहे.
Ahilyanagar शहर आणि शहराच्या परिसरामध्ये आणि तालुक्यामध्ये काल संध्याकाळपासून मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे आणि त्यामुळे आज दुपारपासून सीना नदीमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. शहरातून जाणारा विशाखापट्टणम कल्याण राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात जो पर्यायी पूल केलेला आहे तो पाण्याखाली गेल्यामुळे आज दुपारी तीन वाजल्यापासून त्या रस्त्याची वाहतूक बंद आहे आणि आता आपण या ठिकाणी पाहतोय वारुळचा मारुती हा जो पूल आहे यावरून वाहतूक सुरळीत आहे. या पुलाच्या बाजूने सीना नदी पात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी येऊन नैसर्गिक प्रवास मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झालेला आहे. आम्हाला या भागातील लोकप्रतिनिधींनी संपर्क केल्यामुळे आमची यंत्रणाने आम्ही ताबडतोब या ठिकाणी हजर झालो आणि आता पाहतायत या ठिकाणी दोन जे सी बी, ट्रॅक्टर आणि पोकलेन काम करून नदी प्रवाहातली पुलाला अडलेली जलपर्णी काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि नागरिकांना कुठेही अडचण येणार नाही याची महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने खबरदारी घेतली जात आहे. आणि महानगरपालिकेच्या वतीने शहरवासियांना आम्ही आवाहन करतो की सीना नदीच्या परिसर आजूबाजूच्या रहिवासी क्षेत्रामधील नागरिकांनी त्यांच्या मालमत्तेची जीविताची खब खबरदारी घ्यावी, काळजी घ्यावी आणि शहरामध्ये कुठेही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास महानगरपालिकेचं प्रशासन रात्रंदिवस आम्ही सतर्क आहोत. आमचे मोबाईल नंबर्स आहेत, आम्हाला केव्हाही तुम्ही संपर्क करू शकता आणि स्वतःच्या मालमत्तेचं आणि जीविताचं रक्षण करावे. महानगरपालिकेला आपल्याला अहोरात्र मदत करेल. धन्यवाद.
काल रात्री जो पावसाचा जोर नगर शहरामध्ये झाला काल रात्री आणि आज दिवसभर जो पाऊस झालाय त्या पावसामुळे सीना नदीला पूर आलाय.
कल्याण रोडचा महामार्ग या पुराच्या पाण्याने पूर्णपणे बंद, वाहतूक बंद झालेली आणि पर्याय मार्ग म्हणून वाराळचा मारुती परिसर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जलपर्णी आपण सर्वजण पाहताय, जलपर्णी खूप मोठ्या प्रमाणात वाहून आलेली. ती आल्यानंतर मी महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिक्रमणचे प्रमुख इताबे साहेब यांना कल्पना दिली. त्यानंतर त्यांनी सदर ठिकाणी दोन जे सी बी आणि आपले इतर वाहनं या ठिकाणी पाठवून हे जलपर्णी काढण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू केलं आणि पुढचा अनर्थ या ठिकाणी निश्चित टळलेला आहे. या ठिकाणी मी नागरिकांना आवाहन करतो की आता पावसाचे चार पाच दिवस सांगितले असल्यामुळे कुणी शक्यतो कामाशिवाय घराबाहेर पडू नये आणि सीना नदीला पाण्याचे जर मोठ्या प्रमाणात जर पूर आला असेल तर शक्यतो पर्याय मार्ग म्हणून वाराळचा मारुती परिसरात हा पुलाचा पर्याय म्हणून उपयोग करावा. आणि मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत असल्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी घरीच थांबावं, काम असेल तरच बाहेर पडावं असं मी या ठिकाणी विनंती करतो.